नगरपालिकेच्या इलेक्शनच्या संदर्भात मी आणि अनिताताई फरांदे आणि अमोल मोहिते दोन मतदान करायचे. भाजपाच्या वतीने आणि दोन्ही महाराजांच्या वतीने मनोमिलन आहे आणि मला प्रभागाची संधी करण्याची संधी दिलेली आहे. सर्व मला मतदान करून प्रभागाची सेवा करण्याची संधी जय हिंद, जय. नमस्कार, मी शेखर मोरे पाटील. इलेक्शन 2025 भाजपा आणि मित्र पक्षाच्या वतीने माननीय आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले तसेच माननीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या वतीने गोडोली प्रभाग क्रमांक 18 मी आणि अनिता माझ्या सहकारी अनिताताई फरांदे या दोघांना गोडोली प्रभागाची उमेदवारी देऊन लोकांची आणि जनतेची सेवा करण्याची संधी दिलेली आहे. तरी प्रचाराचा पहिला टप्पा म्हणून आज गोडोली गाव या गोडोली गावात परिचय पत्रकाचं वाटप आणि दुसऱ्या टप्प्यात बाकीचेही जसं की पदयात्रा असेल, सभा असेल, असं दोन्ही महाराजांच्या वतीनं या गोडोली गावात प्रचाराचं तंत्र अवलंबलं जाणार आहे. लोकांचा चांगला प्रतिसाद आहे. दोन्ही महाराजांना मानणारी लोकं आहेत या प्रभागात. तसेच कष्टकरी आणि कष्टकरी समाजातला या 18मध्ये जास्त जनतेचा सहभाग असून त्या जनतेच्या ज्या काही समस्या असतील त्या आम्ही दोघंही सोडवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करू, अशी मी माझ्या वतीनं अशी हे नम्र विनंती.
नमस्कार, मी अनिता स्वप्नील फरांदे, शाहीर पुंडलिक फरांदे यांची नातसून. मी आत्ता प्रभाग क्रमांक 18 मधून उभी राहत आहे. मला सर्वांच्या मदतीने आपला जो विकास आहे तो घडवायचा. फरांदे हे प्रभागातून उभे राहिलेले आहेत, त्यांना भरघोस मतांनी तुम्ही विजयी करा.
असं मी आवाहन करतो.
आम्हा दोघांना भरघोस मतांनी विजयी करा. आमचं चिन्ह आहे कमळ. तीन चिन्ह आहेत, सॉरी, तीन कमळ चिन्ह आहे.
आम्हाला प्रभागात जनतेनं आणि मतदारांनी आम्हाला भरघोस मतांनी निवडून द्यावं, तसेच आमचं चिन्ह कमळ आहे अशी मी प्रभागाच्या माझ्या वतीनं आणि ते फरांद्यांच्या वतीनं आणि नगराध्यक्षांच्या वतीनं आपणास विनंती करीत आहे.